आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता. Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण डाळिंब, हळद, गवार, पपई आणि लसूण बाजाराची माहिती घेणार आहोत. राज्यातील बाजारात मागील काही आठवड्यापासून डाळिंबाची आवक वाढली, मात्र बाजारात येणाऱ्या मालामध्ये डागी मालाचं प्रमाण अधिक आहे. आजही बाजारात गुणवत्तापूर्ण डाळिंब कमी प्रमाणात विक्रीसाठी येत आहे, त्यामुळे गुणवत्तापूर्ण मालाचे भाव जास्त आहेत. डागी मालाला सध्या 2000 पासून ते 5000 पर्यंत गुणवत्तेप्रमाणे दर मिळतात, तर गुणवत्तापूर्ण डाळिंब आजही बाजारात 7000 ते 11,000 दरम्यान विकला जातोय. बाजारातील गुणवत्तापूर्ण डाळिंबाची आवक मर्यादितच राहण्याची शक्यता आहे, तर दुसरीकडे उठाव चांगला राहील, त्यामुळे डाळिंबातील तेजी टिकून राहील असा अंदाज डाळिंब बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात हळदीची आवक सरासरीपेक्षा चांगली असल्याचं व्यापारी सांगतायत, तर दुसरीकडे पावसामुळे हळदीला असलेली मागणी मागील 2 महिन्यात कमी झाली होती, त्याचा दबाव दरावर आलाय. हळदीचा भाव मागील 2 महिन्यांपासून 10,000 ते 13,000 दरम्यान आहेत. निर्यातीसाठी हळदीला अपेक्षित उठाव नाहीये, त्यातच सध्या लागवड आघाडीवर आहे. गेल्या वर्षीपेक्षा हळदीची लागवड वाढली आहे. पुढे सणासुदीच्या काळात हळदीला मागणी वाढेल, परंतु दरवाढीवर मर्यादा राहतील असा अंदाज हळद बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. राज्यातील बाजारात मागील काही महिन्यांपासून गवारीला चांगला दर मिळतोय. गवारीची बाजारातील आवकच कमी आहे, त्यातच गवारीला चांगली मागणी आहे, त्यामुळे दराला मजबूत आधार असल्याचं व्यापारी सांगतात. गवार पिकाला नुकत्याच झालेल्या पावसाचाही चांगलाच फटका बसला, त्यामुळे गवारीचे भाव 4,000 ते 4,500 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहेत. बाजारातील गवारीची आवक कमीच राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे गवारीचे भावही टिकून राहतील असा अंदाज गवार व्यापारी व्यक्त करत आहेत. पपईला मागणी असतानाच बाजारातील आवक मात्र कमी झाली आहे, त्यामुळे पपईच्या दरात मागील 2 आठवड्यांमध्ये सुधारणा झाली होती. पपईचे हे दर टिकून आहेत. सध्या राज्यात पपईचं उत्पादन कमी आहे, त्यातही दर्जेदार पपईची टंचाई भासते. राज्यातील बाजारातही पपईची मागणी आहे, उत्तर भारतातून मागणी आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना जागेवर सध्या 1600 ते 1800 रुपये प्रति क्विंटलचा दर मिळतोय. श्रावण मास व अन्य कारणांमुळे पपईला चांगली मागणी आहे, तर दुसरीकडे बाजारात पपईची आवक कमी आहे, त्यामुळे पुढील काही आठवडे दर स्थिर राहू शकतात असा अंदाज पपई बाजारातील व्यापारी व्यक्त करतायत. राज्यातील बाजारात लसणाची आवक चांगली सुरू आहे, त्यामुळे दरातही स्थिरता दिसून आली. परराज्यातून लसूण विक्रीसाठी राज्यात येतोय, परिणामी लसणाचा पुरवठा चांगला दिसतोय. लसणाची आवक पुणे, मुंबई, नाशिक, नागपूर अशा मोठ्या बाजारात जास्त दिसते, तर सरासरी दर पातळी 6,000 ते 7,000 रुपयांच्या दरम्यान आहे. पुढील काही आठवडे लसणाची आवक स्थिर राहू शकते, मात्र पहिल्या पावसानंतर लागवड केलेला लसूण बाजारात आल्यानंतर आवक सुधारण्याची शक्यता आहे, त्यामुळे दरावर आणखी दबाव येऊ शकतो असं व्यापारी सांगतात. दररोज संध्याकाळी 5 वाजता आपण 5 महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.